तुम्हा सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. उठल्या उठल्या आधी घरं वगैरे क्लीन केले आणि मोबाईल कधी आडवा पडला मला समजलंच नाही. त्यानंतर सगळी क्लिनिंग झाल्यानंतर रांगोळी काढायला घेतली. आधी वेगळीच रांगोळी काढली, पण ती काय मला आवडली नाही, परत मोडली आणि नंतर सिंपल अशी रांगोळी काढली. त्यानंतर आंघोळ वगैरे करून स्वयंपाकाला लागले. तर आज बनवणार होते मी पुरणपोळी. तर पुरणपोळीसोबत ना आमच्याकडे कढीसुद्धा बनवतात, कढी आमटी दोन्ही असतं. तर इथे भज्याचं पीठ भिजवलं, त्यानंतर कढीची सगळी तयारी करून घेतली. आता या व्हिडिओमध्ये तर मी कुठलीच रेसिपी तुम्हाला एक्सप्लेन करू शकणार नाही, पण ना मी कढीचं पीठ असं मिक्सरला फिरून घेते दह्यासोबत, जेणेकरून ते व्यवस्थित एकजीव होतं, गाठी होत नाहीत. त्यानंतर पुरणसुद्धा तयार होतं. भजे पापड तळून घेतले आणि मस्त अशा पुरणाच्या पोळ्या बनवून घेतल्या. आणि पुरणाचा स्वयंपाक म्हणजे वेळ इतका जातो, पण खाल्ल्यानंतर मनसुद्धा तेवढंच तृप्त होतं. आणि बघा आता मस्त पुरणपोळीचं ताट आपलं बनवून तयार आहे. या जेवायला तुम्ही पण. आणि आज मी मस्त डाएट ब्रेक करून जेवणाचा आनंद घेतला. चला तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.